नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर स्वागत करतोय तुमचं इन्फिनिटी पोलीस भरती अकॅडमी या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनाच माहीत आहे नुकतीच पोलीस भरती दोन हजार पंचवीस जाहीर झालेली आहे. आजपासून अर्ज प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रभरामधील जेवढे काही पोलीस भरतीची तयारी करणारे विद्यार्थी मित्र असतील यांचा आजपासून या पोलीस भरती प्रक्रियेचं पर्व सुरू झालेलं आहे. इन्फिनिटी अकॅडमीच्या माध्यमातून आपण अनेक दिवसापासून या प्लॅटफॉर्म थ्रू विद्यार्थी मित्रांना ज्या ज्या काही आवश्यक गोष्टी आहेत, बाबी आहेत, त्याची परिपूर्ण या प्लॅटफॉर्म थ्रू माध्यमा थ्रू त्यांच्यापर्यंत ती माहिती पोहोचवण्यापर्यंत व त्यांची परिपूर्ण तयारी करून घेण्यापर्यंत आपण या सगळ्या गोष्टींचा अगदी सोक्षमोक्ष या चॅनलवरती घेत होतो की जेणेकरून विद्यार्थी मित्रांची परिपूर्ण अशी तयारी करून घेता येईल आणि त्यांचं जे पोलीस बनण्याचं आणि खाकी वर्दी परिधान करण्याचं स्वप्न प्रत्यक्षात साकार होईल. आता नुकतंच इन्फिनिटी अकॅडमीने तुमच्यासाठी एक अत्यंत दर्जेदार उपक्रम घेऊन आलेला आहे. काय करणार आहोत आपण, तर तुम्हाला अगदी घरबसल्या व्हॉट्सअप थ्रू अगदी मोफत जेवढे काही पीडीएफ्स असतील, नोट्स असतील, टेस्ट सिरीज असेल, त्यानंतर लेक्चर्स असतील, अगदी मोफत तुम्ही घर बसल्या या सगळ्या गोष्टीचा आस्वाद घेऊ शकता, ज्यातून तुमची अगदी परिपूर्ण अशी तयारी होईल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं पोलीस बनण्याचं, खाकी वर्दी परिधान करण्याचं स्वप्न साकार होईल. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला या प्रोसेसमध्ये करायचं काय आहे, तर जेवढ्या काही महत्त्वपूर्ण बाबी आहेत आपल्याला माहिती आहे, पोलीस भरतीची तयारी करायची असेल तर सगळ्यात महत्त्वाचे जे आतापर्यंत प्रिव्हियस इयर जे क्वेश्चन पेपर आहे त्याची टेस्ट सिरीज, ती विद्यार्थ्यांचं परि त्या गोष्टीचं ज्ञान विद्यार्थ्यांना मिळालं पाहिजे. टेस्ट सिरीज असू द्यात, फ्री क्विज असू द्यात, सिलेबस असू द्यात किंवा इतर सर्व बाबी आपण काय करत आहोत या तुमच्या व्हॉट्सअप थ्रू इन्फिनिटी अकॅडमी पुरवण्याचा अगदी मोफत पद्धतीने अगदी परियोजन करत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये आपण जेवढे काही लाईव्ह क्लासेस रेकॉर्डिंग आहेत त्या तुम्हाला अगदी घरबसल्या पोहोचवण्यासाठी प्रयत्न करत आहोत. डेमो क्लास असतील, मॅथ असेल, मराठी असेल किंवा चालू घडामोडी, सामान्य ज्ञान विषयातील किंवा सब्जेक्ट मधील जेवढे काही आवश्यक विषय असतील अगदीच त्या गोष्टीमध्ये हिस्ट्री असू द्यात, पॉलिटी असू द्यात, इकॉनॉमिक असू द्यात, सायन्स, जॉग्राफी, पीडीएफ स्वरूपातले जेवढे काही नोट्स असू द्यात, टेस्ट सिरीज असू द्यात, अगदी तुम्हाला त्या व्हॉट्सअप थ्रू सगळ्या गोष्टी मिळणार आहेत.
बघा विद्यार्थी मित्रांनो, मराठी, जनरल नॉलेज, त्यानंतर रिझनिंग असेल, जॉग्राफी असेल, ज्या ज्या गोष्टी पोलीस भरती प्रक्रियेसाठी अत्यावश्यक आहेत अगदी तुम्हाला त्या घरपोच मोबाईल थ्रू मिळणार आहेत. त्यासाठी करायचंय काय आहे तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला बघा इथं सुद्धा दिसतंय तुम्हाला वेगवेगळ्या स्वरूपाचे लेक्चर्स असतील, मराठी आहे, गणित आहे, त्याच्यानंतर सामान्य ज्ञान विषयाचे सर्व काही घटक असतील, कंटेंट असेल, त्यामध्ये तुम्हाला त्याची संपूर्ण व्हिडिओज आपल्याला या प्रोसेस थ्रू मिळणार आहेत. आपल्याला प्रोसेस करायची काय, फक्त आपला एक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे व्हॉट्सअपची, त्याच्यावरती फक्त क्लिक करायचं आहे, ज्या थ्रू तुम्हाला इन्फिनिटी अकॅडमी थ्रू ज्या ज्या काही आवश्यक गोष्टी असतील, मग सांगितल्याप्रमाणे पीडीएफ्स असतील, नोट्स असतील, टेस्ट सिरीज असतील, जेवढे काही लेक्चर्स असतील आणि बरंच काही. उद्देश हाच आहे की विद्यार्थी मित्रांना पोलीस बनण्याचं स्वप्न प्रत्यक्षात साकार होईल आणि ज्या ज्या काही आवश्यक गोष्टी आहेत त्या पुरवण्यास कटिबद्ध असणे आणि इन्फिनिटी अकॅडमी त्यासाठीच या सगळ्या गोष्टी उपक्रमद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचवतात. त्यामुळे आता करायचंय काय, फक्त डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स असेल, कमेंट बॉक्स असेल, त्यामध्ये आपण एक लिंक शेअर केली गेलेली आहे व्हॉट्सअपची, फक्त ती क्लिक करायची, ज्या थ्रू तुम्हाला या सगळ्या गोष्टी उपलब्ध होतील. चला विद्यार्थी मित्रांनो, आलेल्या एका सुवर्ण संधीचा व एका चांगल्या उपक्रमाचा लाभ घ्या, नक्कीच तुमचं पोलीस बनण्याचं स्वप्न साकार होईल. चला, धन्यवाद.